Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki. धमाकेदार डिसेंबर ऑफर. सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता. या डिसेंबरमध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. Shri Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number नऊ दोन, एम I D C, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव त्र्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच अठ्ठावन्न त्रेसष्ट शहात्तर. नियम आणि अटी लागू. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ ISKCON सावंतवाडी शाखेच्या वतीनं रविवारी एकवीस डिसेंबरला शहरात भव्य स- भजन संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. राणी पार्वती देवी हायस्कूलच्या सभागृहात सायंकाळी पाच ते रात्री नऊ या वेळेत हा सोहळा रंगणार असून या निमित्तानं आध्यात्मिक विचारांची मेजवानी भाविकांना मिळणार आहे.
शाखेचे प्रमुख या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये हे बसलेले आहेत, त्यांचं नाव आहे सहस्रनाम प्रभूजी आणि ते संपूर्ण महा महाराष्ट्रामधले प्रमुख जी मंदिर आहेत, पंढरपूर आहे, त्याचबरोबर देशातलं मंदिर आहे कृष्ण बलराम मंदिर किंवा आपलं सावंतवाडी सेंटरची पण ते प्रामुख्याने जबाबदारी स्वीकारतात. ते गुरुकुलचे विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर त्यांनी भारतात आणि अमेरिकेमध्ये सुद्धा प्रचार केलेला आहे आणि गेली पन्नास वर्षाहून म्हणजे लहानपणापासूनच गुरुकुलात असल्यापासूनच ते प्रचार कार्यामध्ये सहभागी आहेत आणि इस्कॉनचा प्रामुख्याने प्रचार करतात. वेगवेगळे मोठमोठे उत्सव साजरे करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. त्याचबरोबर त्याच्याबरोबर बसलेले आहेत राधाशरण प्रभूजी, जे ब्रह्मचारी आहेत. ते राधाशरण प्रभूजी
राधा कोण? शरण.
प्रभूजी ते ब्रह्मचारी आहेत. ते पदयात्रेमध्ये होते. ISKCON इचलकरंजीमध्ये त्यांनी सेवा केलेली आहे आणि त्याचबरोबर आता ISKCON सावंतवाडीमध्ये ते सेवा देत आहेत. त्याशिवाय आमच्या ISKCON सावंतवाडीचे व्हाईस चेअरमन आहेत प्रकाश रेडकर. प्रकाश रेडकर हे निवृत्त शासकीय अधिकारी म्हणून त्यांनी आपली सेवा बजावलेली आहे आणि त्याचबरोबर ते जाऊ देवाच्या गावा आणि त्याचबरोबर समाजामध्ये वेगवेगळ्या लोकांना भेटीगाठी करून आमच्या संस्थेचं महत्त्व पटवून देण्याचं कार्य ते करत आहेत. त्याचबरोबर त्याच्या बाजूला राजेश वाडकर, आपण सर्वजण त्यांना परिचित आहातच, तर ते आमच्या ह्या संस्थेचं सचिव पदाचं कार्य करत आहेत. त्याच्या बाजूला आहेत उदय भराडी आणि ते या आमच्या संस्थेचे सावंतवाडीचे सदस्य आहेत. मागे बसून देवकीपुत्र प्रभूंनी पुढे यावं. देवकीपुत्र प्रभू हे सुद्धा आमच्या ह्या देवकीपुत्र प्रभूजी हे काही आध्यात्मिक नावं आहेत आणि त्यांची भौतिक नावं वेगळी आहेत. म्हणजे दीपक भराडी त्यांचं नाव आहे, माझं नाव आहे वसुश्रेष्ठ दास.
भौतिक नाव माझं विजय राऊळ आहे आणि मी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो आहे. तर एकवीस तारखेला राणी पार्वतीदेवी हायस्कूल या ठिकाणी भजन संस्था भजन संध्या नावाचा एक मोठा भव्य आध्यात्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज हे येत आहेत. लोकनाथ स्वामी महाराज यांचं गेल्या पन्नास वर्षाचं खूप मोठं कार्य ISKCON संस्थेसाठी आहे. त्यांनी वेगवेगळ्या देशामध्ये हरेकृष्ण संस्थेचा किंवा भगवान श्रीकृष्णांच्या भगवद्गीता भगवतचा प्रचार केलेला आहे. विठ्ठलाचे अभंगवाणी त्यांनी जगभर नेलेली आहे. पदयात्रेच्या माध्यमातून जवळजवळ चार लाख किलोमीटर भारताची यात्रा जी आहे ती त्यांची पदयात्रा त्यांनी सुरू केलेली आहे, त्याच्यामधून झालेली आहे. त्याच्यासाठी त्यांना गिनीज बुकमध्ये पण त्यांची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर झूम मीटिंग किंवा झूम टॉक शो नावाचा एक सकाळी त्यांचा कार्यक्रम होत असतो, तो सुद्धा गेली नियमित आठ वर्ष चालू आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यांची वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. त्याशिवाय लोकनाथ स्वामी महाराज, जर आपण पंढरपूरला सगळेजण जाणारे आहातच, पंढरपूरमध्ये जो प्रभुपाद घाट बांधलेला आहे त्याच्यामध्ये लोकनाथ स्वामी महाराजांची प्रमुख भूमिका आहे. वेगवेगळ्या भारतामध्ये पंचवीस ठिकाणी भव्य अशी मंदिरं त्यांनी उभा केलेली आहेत. त्याचबरोबर पंढरपूरमध्ये सुद्धा भूवैकुंठ प्रोजेक्ट हा जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचा मोठा एक मंदिर आणि त्याचबरोबर आध्यात्मिक केंद्र असा एक खूप मोठा प्रोजेक्ट ते राबवत आहेत. जवळजवळ त्यांचे दहा हजार शिष्य संपूर्ण जगभरामध्ये आहेत आणि असे लोकनाथ स्वामी महाराज ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर त्याचबरोबर त्यांचे शिष्य श्रीकृष्ण चैतन्य स्वामी महाराज जे आहेत ते अमेरिकन आहेत, ते सुद्धा त्या दिवशी येतील, त्या दिवशी ते कीर्तन करतील, त्याचबरोबर मार्गदर्शन सुद्धा आपल्या सर्वांना करणार आहेत. आणि त्याचबरोबर आणखी इस्कॉनची बरीच जी मंडळी आहेत, मोठी जी वरिष्ठ भक्त आहेत, ते सर्वजण ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. असा एकंदरीत कार्यक्रम आहे. सगळ्यांसाठी महाप्रसाद आहे आणि फुल आध्यात्मिक भक्तिमय असं वातावरणात हा दिव्य असा कार्यक्रम साजरा करण्यात येणार आहे.